हे निकिता माईन म्हणून पेशंट आहे, टिटवाळा मुंबईतून आलेलं. तब्बल एक वर्षापूर्वी मागच्या नवरात्रीनंतर म्हणजे दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी ते आमच्याकडे ॲडमिटसाठी आले होते. त्यावेळेस स्थिती यांची अशी गंभीर होती की स्ट्रेचरवरती हे पेशंट आणलेलं होतं. ॲम्ब्युलन्समध्ये मुंबईतून इथं पोचवलं होतं पेशंट. 5-7 लोक त्यांना घेऊन इथं आले होते आणि पूर्ण बेड रेस्ट, म्हणजे हालचाल पूर्ण बंद, नाभीच्या खाली पूर्ण पेशंट डेड होतं. बरोबर?
बरोबर.
नाभीच्या खाली पूर्ण पेशंट डेड होतं, म्हणजे सुई पिन काही टोचलं आपण तर त्यांना शून्य संवेदना, म्हणजे पापणीसुद्धा हलवत नव्हती, ही स्थिती त्यांची होती. आणि पेशंटच्या सर्व नातेवाईकांना माहीत होतं, जिथं ॲडमिट होतं मुंबईमध्ये त्या डॉक्टरांनी त्यांना सांगून ठेवलं होतं की हे पेशंट 5-7 दिवसाचं सोबती आहे. अशा कंडिशनमध्ये ते इथं आणलं होतं. आणि जेव्हा पेशंटच्या नातेवाईकांनी आम्हाला पूर्ण हिस्ट्री सांगितली की पेशंटची स्थिती काय आहे, समोरच्या डॉक्टरांनी ॲडमिट जिथं होतं त्यांनी काय सांगितले, मग त्याच्यावर आम्ही पण थोडं घाबरूनच होतो. पण भगवंताला स्मरण करून आम्ही यांची ट्रीटमेंट सुरू केली आणि आज एक वर्षानंतर परत पेशंट नॉर्मल ट्रीटमेंट म्हणजे रेग्युलर चेकअपसाठी आलेला आहे. त्यांना काही त्रास आहे आता? तुम्हाला काही त्रास आहे? बघा काय म्हणते पेशंट, सांगा.
काहीच त्रास नाही आता मला.
काहीच त्रास नाही आहे, पण रेग्युलर चेकअप आणि रेग्युलर अलाइनमेंट त्यांना करून घ्यायची आहे एक वर्षानंतर. बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो की पेशंट ट्रीटमेंट झाल्यानंतर ठीक होतं का? तर हा एक सबूत आहे आमच्याकडे की जे डेड झालेलं पेशंट आहे, पूर्ण अर्ध शरीर त्यांचं नाभीच्या खाली डेड झालेलं पेशंट आहे, ज्यांना युरिन बॅग लावलेली होती, 3 महिन्यापासून त्यांना स्टूल पास झालेलं नव्हतं, म्हणजे टॉयलेट झालेली नव्हती, युरिन झालेली नव्हती आणि 3 महिने त्यांनी काही खाल्लेलं नव्हतं. मी खरं बोलतोय का खोटं बोलतोय?
खरं आहे, काहीच
3 महिने काही खाल्लेलं नाहीये, फक्त जे काही सलाईन वाटे त्यांना पाणी दिलं जायचं, पाणी त्यांना द्यायचे, जेवण झिरो होतं 3 महिने आणि 3 महिन्यापासून टॉयलेट नाही आणि बाथरूमला युरिन बॅग लावलेली होती. इथं आल्यानंतर चौथ्या दिवशी आम्ही युरिन बॅग काढून टाकलेली आहे आणि 5व्या ते 6व्या दिवशी त्यांना पूर्ण नैसर्गिक टॉयलेट झालेली आहे. बरोबर?
बरोबर.
त्यांचं पूर्ण सिस्टीम बिघडून गेलं होतं आणि डॉक्टरांनी हात टेकले होते की हे पेशंट जगणार नाही, पण इथं भगवंताची असीम कृपा त्यांच्यावरती झाली आणि पेशंट आज तंदुरुस्त झालं. त्यावेळेस 28 किलो वजन होतं, आज किती आहे?
55.
55 किलो वजन आहे त्यांचं. आज किती आहे? 55 किलो. माझ्याकडे आणलं होतं त्यावेळेस 28च्या आसपास त्यांचं वजन होतं, आमच्याकडे रेकॉर्डला लिहिलेलं आहे वजन. तर आज 55 किलो त्यांचं एक वर्षभरामध्ये वजन झाले, पण तेव्हा 1.25 महिन्यामध्येच त्यांचं वजन जवळजवळ 45-48च्या आसपास झालं होतं ट्रीटमेंटच्या नंतर. तर आज आम्ही त्यांची रेग्युलर ट्रीटमेंट करतोय. एकदम थोडंसं खाली. हात सोडा लूज. नका उचलू. खांदा नका उचलू. दोन लूज. कमरेत लूज. खांदा लोटू नका माझ्याकडे. येस, कमरेत लूज. शाबास, सोडा. एकदा लूज सोडा. हलकं सोडायचं.